नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, लहानपणापासनं ज्यांचं काम आपण पडद्यावरती बघत आलो आहे आणि पत्रकारितेच्या निमित्ताने ज्यांच्याशी अनेक माध्यमातनं संवाद साधता आला, त्यांच्याशी आज एका वेगळ्या निमित्ताने भेटतोय. निमित्तच आहे वजनदार हे नवं कोरं नाटक लवकरच येत आहे आणि त्यात आपल्या सर्वांच्या मनातलं आदराचं स्थान असणाऱ्या अभिनेत्री अलका कुबल आठल्ये आज माझ्यासोबत आहेत, ज्या नाटकात प्रमुख भूमिका करत आहेत. त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो ताई, शुभेच्छा सुद्धा देतो.
खूप thank you. मला एकतर स्वामी कृपा हे नाव एवढं आवडलं आहे की खरंच आमच्या नाटकावर स्वामींची कृपा होऊ दे आणि भरभरून नाटक चालू दे. आतून कॉन्फिडन्स आहे, खूप छान नाटक आहे, पोचणार आहे, पण तरी त्यांच्या कृपेशिवाय काही होत नाही, एवढंच.
अलकाताई, ज्यावेळेला नाटकाची जाहिरात बघितली, तुमचे फोटो बघितले आणि आत्ता रिहर्सल बघितली, त्या गाण्यावरचं तुमचं नृत्य बघितलं, नेमकं हे नाटक तुमच्याकडे कसं आलं आणि त्यातली तुमची जी भूमिका जी तुम्हाला सांगावीशी वाटेल आज, नेमकं काय आहे नाटकात? म्हणजे पूर्ण नाटक आपण रिव्हील नाही करणार आहोत हे माहिती आहे, पण एकंदरीतच की नाटक कसं मिळालं?
पण मी खरं तर संपदा जोगळेकर कुलकर्णी यांनाच याचं क्रेडिट देईन. म्हणजे मला संपदाने चार पाच महिन्यांपूर्वी कॉल केला होता या नाटकासाठी. तर म्हटलं संपदा तीन चार महिने मला काहीच जमणार नाही, माझं बिझी शेड्यूल आहे जरा. तर तिने चार महिन्यांनी बरोबर आठवणीने कॉल केला की अलकाताई बघूया. म्हटलं ठीक आहे आता संपदा आपण नाटक वाचूया, आवडलं तर मी नक्की काम करेन, अदरवाईज आपण तिथेच थांबूया. माझ्या घरी सगळ्यांनी वाचन केलं, म्हणजे त्या त्या कॅरेक्टरचं वाचन, त्या कॅरेक्टर ज्यांनी प्रायोगिक ह्याच्यात काम केलं होतं, तर त्यामुळे मला त्याचा इम्पॅक्ट एवढा झाला आणि नाटक एवढं आवडलं की मी संपदाला म्हटलं मी करते. आणि मला तोपर्यंत दिलीप दादा प्रोड्युसर आहे हे पण माहिती नव्हतं, फक्त मला संध्या ताई माहिती होत्या, संध्या रोठे आहेत निर्मात्या. डायरेक्टरला पण मी ओळखत नव्हते संतोषजींना, पण मग मी विचारलं, मग तिने मला सांगितलं असं असं संतोषला बरीच बक्षिसं मिळाली आहेत स्पर्धांमध्ये वगैरे. तर म्हटलं ठीक आहे आणि हो दिलं. आणि मग बघता बघता आठ दहा दिवसांनी आमच्या रिहर्सल्स सुरू झाल्या, सगळं झालं. आता चोवीस एप्रिलला ओपनिंग आहे. ही प्रोसेस एवढी होती, पण हलकं फुलकं नाटक. एक कलाकार म्हणून मी आता चॅलेंज असणाऱ्याच भूमिका बघते, नाही तर मला कंटाळा आला आहे काम करायचा. एक खूप काहीतरी वेगळं मिळालं, काहीतरी चला आपल्या आवडीचं. तर असं अशी ही कॅरेक्टर आहे की पहिल्या अंकापासून दुसऱ्या अंकाच्या शेवटापर्यंत तिचा वेगवेगळा प्रवास आहे. तिच्या घरातली सगळी नाती म्हणा, ते वजन कमी करण्यापासूनची प्रोसेस आणि त्यातनं काय काय घडत जातं, तिचा काहीतरी इतिहास, सगळं असं आहे ते. तर तो शेवटच्या पंधरा मिनटात एक ट्विस्ट आहे, तो तो सगळ्यांना खरंच आवडणार आहे, वेगळा आहे, असा वेगळा आहे.
आता तुम्ही आता वजनाचा उल्लेख केलात आणि याही क्षेत्र धावपळीचं असतं, धकाधकीचं असतं, याच्यात तुम्ही स्वतःला फिजिकली आणि मेंटली फिट कसं ठेवता?
मेंटली आधी मी सांगेन मी खूप आनंदी आहे स्वतःला. मला कधी कोणावर <laughs> जलस व्हायला होत नाही. मी नेहमी म्हणते इथे लिहिलं आहे ना ते चुकत नाही कोण, त्यामुळे कधी असूया कोणाबद्दल नाहीच माझ्या मनात, त्यामुळे कधी तो विषय येत नाही. पण बाकीचं म्हणेन तर मग उलट माझं वजन आत्ता दोन महिन्यापूर्वी पण बऱ्यापैकी चांगलं होतं, म्हणजे मी जाड ह्याच्यातच मोडत होते. आत्ता कुठे मी नऊ दहा किलो कमी केलं, अजून मी त्या ह्याच्यात आहे, सुरू आहे माझं सगळं, मेहनत चालते, खाणं वगैरे सगळं कंट्रोल करून, भाकरी खाणं हे खाणं असं सगळं करते. नेमकी बारीक व्हायला आणि हे नाटक माझ्याकडे यायला तर मी संपदाला पहिलं म्हटलं तुम्ही जाडी आहे म्हणून नाही ना, हे दोन महिन्यापूर्वी म्हटलं होतं, चार महिन्यांपूर्वी, म्हणून तू माझ्या नावाचा विचार केला का? ती म्हणाली नाही नाही, तुम्ही नाटक ऐका मग समजेल. नाटकात कळलं की ती जाडेपणापासून तिच्या बारीक होण्यापर्यंतचा प्रवास, नंतर ती बारीकच दिसली पाहिजे. हां, त्यामुळे ते सगळं आहे. त्यामुळे खूप मजा आली आणि एक वेगळी कॅरेक्टर, खूप व्हरायटी असणारी कॅरेक्टर आहे. आणि संपदाचे डायलॉग्स म्हणजे मी खरंच तिचे संवाद एवढे सुंदर आहेत ना की मला असं वाटतं त्यातला एक शब्द जरी आम्ही बिघड बदलला ना तरी आमच्या वाक्यांचा रिदम बदलतो. तर मी असं म्हणते काहीतरी आपलं चुकलं आहे, तुम्ही वाक्य नीट वाचावं. समोरच्यालाही म्हणते नाही वाक्य नीट वाचा, संपदाने लिहिलेलंच वाक्य म्हणा, असं मी प्रत्येकाला सांगते. कारण तिने एवढं सुंदर रिदममध्ये लिहिलं आहे ना की आम्हाला खूप सोपं जातं त्यामुळे. अगदी
आनंदाची गोष्ट ही आहे दोन हजार पंचवीस सालातली की एकवीस वर्षानंतर भूमिकामधनं सचिन खेडेकर पुन्हा एकदा रंगभूमीवर येत आहेत आणि अलकाताई सत्तावीस वर्षानंतर रंगभूमीवर येत आहेत. तर हा जो योग तर जुळून आलेला आहेच, पण मग वेळ कसा काढलात? म्हणजे नेमकं प्रॅक्टिस, तालीम आणि तुमचे चित्रपट कसं काय वेळ काढला?
जेव्हा आता मी जरा चित्रपट आत्ताही चार करते वे नवीन सिनेमे, पण मी प्रत्येकाला आता सांगितलं की तुम्हाला शुक्रवार शनिवार रविवार मला सोडायचं आहे. समजा मुंबईत शूट असेल तर मी त्या प्रयोगांपुरता तुम्हाला सोडायचं आहे, पण मला ते ॲडजस्ट करत असाल तर मी काम करते. कारण आता मी नाटक त्या ह्यानेच घेतलं आहे की नाही तर काय होतं, प्रोड्युसर नवीन नाटक घ्यायचं आणि मी शूटिंगला गेले, महिना महिना प्रयोग नाही, त्या नाटकावर परिणाम होतो त्याचा. तर मी म्हणूनच एवढे दिवस थांबले होते. आता मी जस्टिफाय करू शकते की मी एवढे दिवस शूटिंग, मग त्यांनी मला दिलीप दादांनी पण हेच सांगितलं, दिलीप जाधवांनी, की अलका तू सोमवार ते गुरुवार बिंदास तुझं काय शूटिंगचं काम कर, पण शुक्रवार शनिवार रविवार तुला आम्हाला द्यायचं आहे. आणि संध्याताईंनी पण ह्या गोष्टी मला क्लिअर केल्या होत्या. म्हणजे खूप छान निर्माते आम्हाला मिळाले आहेत योगायोगाने, की आम्हाला माहिती आहे, त्यामुळे ते प्रयोग चांगले लागले जातील, चांगल्या तारखा मिळतील. तर त्यामुळे आता माझी जबाबदारी आहे की मी ते कसं करते म्हणून. तर मी हे सगळं करते. माझे जे मला सिनेमात घ्यायचे ते मला सगळे डिरेक्टर म्हणाले काही नाही ताई प्रश्न नाही, आम्ही शुक्रवार शनिवार रविवार तुमचं शेड्यूल नाही लावणार, आम्ही बाकीचं काम करू. तर त्यामुळे मला हे सगळं जुळायला सोपं झालं. कौटुंबिक जबाबदाऱ्याही आता कमी झाल्या, मुली मोठ्या झाल्या, सगळं झालं.
आणि आता जाता जाता एक शेवटचा प्रश्न, तो म्हणजे आपल्या प्रेक्षकांना सांगा की तुमच्या वजनदार नाटकाला वजनदार प्रतिसाद मिळू दे.
नक्कीच सांगेन. एकतर स्वामींची कृपा होऊ दे, मला असं वाटतं फॅमिलीतल्या प्रत्येक मेंबरला आठ आवडेल, कॉलेजमधल्या ऑडियन्सला पण आवडेल, यूथ क्राऊडला पण. असं हे नाटक आहे. त्यामुळे आम्हाला सांगितलं तसं सगळ्यांनाच वाटतं आहे, रिहर्सल करताना एक पॉझिटिव्ह वेब्स येतात, तसं वाटतं आहे की खूप छान प्रतिसाद मिळणार आहे, पब्लिसिटी छान चालली आहे, माझे इंडस्ट्रीतले मित्रमैत्रिणी मला एवढ्या शुभेच्छा पाठवत आहेत स्वतःहून, तर ही फार मोठी गोष्ट आहे. तर खूप सगळं पॉझिटिव्ह चाललं आहे, होणार. येस.
त्यामुळे आपण सुद्धा प्रेक्षकांना आवाहन करूया की वजनदार नाटकाला वजनदार प्रतिसाद द्या. स्वामीचरणी प्रार्थना करूया की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करण्याची बुद्धी लोकांना द्या आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा शुभेच्छा आणि धन्यवाद. धन्यवाद.